स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय विज्ञान, पाठ तिसरा, नैसर्गिक संसाधनाचे गुणधर्म. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. पर्याय: तापमान, आकारमान, वस्तुमान, घनता, आर्द्रता, आम्लधर्मी, वजन, उदासीन, आकार. अ. हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या आर्द्रतेप्रमाणे ठरते. आ. पाण्याला स्वतःचा आकार नाही, परंतु निश्चित घनता व वस्तुमान आहेत. ई. पाणी गोठताना त्याचे आकारमान वाढते. ई. उदासीन मृदेचा पी एच सेवन असतो. प्रश्न दुसरा, असे का म्हणतात? अ. हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. उत्तर, हवेत अनेक प्रकारचे वायू व इतर घटक आहेत. हे सर्व मिश्रणाच्या स्वरूपात एकत्र असतात. त्यांच्या एकट्याच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही. म्हणून हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. आ. पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विरघळतात, म्हणून पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. ई. स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. उत्तर, पाण्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात. आंघोळ करणे, कपडे व भांडी धुणे अशा कामांकरिता पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग करणे सोपे जाते. पाण्यासारखा दुसरा स्वस्त, सहज आणि सोपा पर्याय नाही, म्हणून स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. प्रश्न तिसरा, काय होईल ते सांगा. अ. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले. उत्तर, हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले की वातावरणातील आर्द्रता वाढते व हवा दमट होते. आ. जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले. उत्तर, जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर जमिनीत असणारी पोषक द्रव्ये कमी होतील. पीक घेताना रासायनिक खते जास्त प्रमाणात वापरली असतील तर जमिनीची पोत बिघडेल. जमीन पेरणीयोग्य राहणार नाही. पीक योग्यरित्या येणार नाही. प्रश्न चौथा, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट हवा, पाणी, मृदा. ब गट उत्सर्जन क्रिया, प्रकाशाचे विकिरण, आकार्यता. उत्तर, हवा प्रकाशाचे विकिरण, पाणी उत्सर्जन क्रिया, मृदा आकार्यता. प्रश्न पाचवा, खालील विधाने चुकी बरोबर ते सांगा. अ. रेताड मृदेची जलधारण क्षमता कमी असते. उत्तर बरोबर. आ. ज्या पदार्थात द्रव्य विरघळते त्याला द्रावक म्हणतात. उत्तर बरोबर. ई. हवेमुळे पडणाऱ्या दाबाला वातावरणीय दाब म्हणतात. उत्तर बरोबर. प्रश्न सहावा, खालील चित्राविषयी स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा.
उत्तर एक. चित्र अ मध्ये जमिनीला पडलेल्या छेदात पाणी दिसत आहे. हे पाणी द्रव स्वरूपात आहे. दोन. चित्र आ मध्ये याच पाण्याचे बर्फ होत आहे. तीन. हवा जास्त थंड झाल्यामुळे पाण्याचे तापमान कमी झाले. चार. बर्फ बनू लागले म्हणजे तापमान चार अंश सेल्सिअसपेक्षा कमी होत आहे. पाच. चार अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाच्या पाण्याची घनता कमी होते व त्याचे आकारमान वाढते. सहा. या तापमानाला पाणी प्रसरण पावते. हे प्रसरण पावणारे पाणी बाणाच्या साहाय्याने चित्र आ मध्ये दाखवले आहे. सात. पाण्याच्या असंगत वर्तनामुळे हा छेद रुंदावलेला दिसतो. प्रश्न सातवा. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? उत्तर. प्रकाश किरणांचे सर्व दिशांना विखुरणे म्हणजे प्रकाशाचे विकिरण होय. दोन. हवेमध्ये काही वायू तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण असते. तीन. जेव्हा सूर्याचे प्रकाशकिरण हवेतील या सूक्ष्म कणांवर पडतात तेव्हा हा प्रकाश सर्व दिशांनी विखुरतो. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते. आ. पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. उत्तर. पाण्याचे विविध गुणधर्म पुढीलप्रमाणे आहेत. अ. प्रवाहिता. दोन. उत्तम शीतक. तीन. वैश्विक द्रावक. चार. स्वच्छक. पाच. जैविक प्रक्रियांसाठी. एक. प्रवाहिता. पाण्याला प्रवाहिता असल्यामुळे ते जलवाहतुकीसाठी उपयोगी ठरते. जनिंद्राच्या साहाय्याने वीज निर्मिती करताना उंचावरून खाली पडणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा वापर केला जातो. दोन. उत्तम शीतक. उत्तम शीतक तापलेल्या गाड्यांच्या रेडिएटर्सचे तापमान नियंत्रित करण्यासाठी पाणी वापरले जाते. वैश्विक द्रावक. पाण्यात अनेक पदार्थ विरघळतात म्हणून त्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात. द्रावक म्हणून पाण्याचा अनेक ठिकाणी उपयोग होतो. उदाहरणार्थ कारखाने, प्रयोगशाळा, अन्नपदार्थ शिजवताना इत्यादी. चार. स्वच्छक. स्वच्छक आपल्या जीवनातील रोजची नैमित्तिक कामे पाण्याच्याच मदतीने होतात. अंघोळ करणे, कपडे धुणे, भांडी स्वच्छ करणे इत्यादींसाठी पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग होतो. पाच. जैविक प्रक्रियांसाठी. शरीराच्या अंतर्गत होणाऱ्या अनेक जैविक प्रक्रिया पाण्यामुळे शक्य होतात. उदाहरणार्थ पचन, उत्सर्जन इत्यादी. ई. समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? उत्तर एक. समुद्राच्या पाण्यात बरेच क्षार असतात. दोन. पावसाच्या पाण्याच्या तुलनेत समुद्राच्या पाण्यातील हे क्षार खूप जास्त असतात. तीन. त्यामुळे समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त असते.
ई. चांगल्या मृदा रचनेचे महत्त्व काय? उत्तर एक. मृदेच्या रचनेवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. दोन. चांगली मृदा रचना असेल तर मुळांना पुरेसा ऑक्सिजन पुरवठा होतो. तीन. अशा मृदेतून पाण्याचा निचरा चांगला होतो, त्यामुळे वनस्पतींच्या मुळांची योग्य वाढ होते. उ. मृदेचे विविध उपयोग कोणते? उत्तर मृदेचे विविध उपयोग पुढीलप्रमाणे. एक. वनस्पती संवर्धन, वनस्पतींच्या वाढीस मदत करणे. दोन. जलसंधारण, मृदा पाणी धरून ठेवत असल्यामुळे आपल्याला बाराही महिने पाणी मिळते. तीन. आकार्यता, मृदेला हवा तसा आकार देता येण्याच्या गुणधर्माला आकार्यता म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेपासून आपण विविध आकाराच्या मातीच्या वस्तू बनवू शकतो. उदाहरणार्थ माठ, रांजण, पणत्या, मूर्ती, विटा इत्यादी. उ. मृदा परीक्षणाची शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरज व महत्त्व काय? एक. शेतकऱ्याला उत्तम पीक काढणे अपेक्षित असते. दोन. मृदेचे परीक्षण केल्याने शेतकऱ्याला त्याच्या शेतजमिनीतील विविध घटकांचे प्रमाण लक्षात येते. तीन. मृदा परीक्षण केल्यानंतर शेतकऱ्याला मृदेचा रंग, पोत तसेच त्यातील सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण समजते. चार. मृदेमध्ये कोणत्या घटकांची कमतरता आहे व ती दूर कशी करावी याचे उपाय कोणते हे मृदा परीक्षणातून समजते. पाच. मातीचा सामू म्हणजेच पी एच आणि विद्युत वाहकता या दोन परीक्षणाचा शेतकऱ्याला खूप फायदा होतो. ए. ध्वनीच्या प्रसरणामध्ये हवेचे महत्त्व काय? उत्तर ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेची माध्यम म्हणून आवश्यकता असते. दोन. कानावर पडणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेमुळेच आपण ऐकू शकतो. तीन. हवेच्या माध्यमातूनच ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात. चार. हवेचे माध्यम नसेल तर आपण ऐकूच शकणार नाही, म्हणून हवा ध्वनीच्या प्रसारणासाठी महत्त्वाची आहे. ए. पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीझरमध्ये का ठेवू नये? उत्तर एक. बर्फ होत असताना पाण्याच्या असंगत वर्तनाप्रमाणे तो प्रसरण पावतो. दोन. चार अंश सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊ लागते आणि आकारमान वाढू लागते. तीन. फ्रीझरमध्ये चार अंशच्या खाली तापमान असल्यामुळे पाणी प्रसरण पावून बाटली फुटू शकते. चार. काचेची बाटली असल्याने फुटक्या काचांनी इजा होईल म्हणून पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीझरमध्ये ठेवू नये. आता पाहूया पाठात विचारले गेलेले प्रश्न. पृष्ठ क्रमांक सतरावरील प्रश्न. चंद्रावर वातावरणाचा दाब असेल का? उत्तर चंद्रावर वातावरणाचा दाब अगदी नगण्य असेल.
हवेचे तापमान वाढले की त्याचा हवेच्या दाबावर काय परिणाम होतो? कोणते? उत्तर, कोणतीही हवा एखाद्या बंदिस्त जागेत असेल तर तापमान वाढल्यावर त्यावरील दाब देखील वाढेल. वाढलेल्या तापमानामुळे या हवेतील निरनिराळे घटक, रेणू जोराने कंप पावतील व त्यातील हवेचा दाब वाढेल. मात्र हवा बंदिस्त नसेल तर जसजसे हवेचे तापमान वाढेल तसतशी हवा वातावरणाच्या वरच्या थराला सरकेल, त्यामुळे हवेचा दाब कमी होईल. पृष्ठ क्रमांक अठरावरील प्रश्न. उन्हाळ्यात ओले कपडे चटकन वाळतात, पण पावसाळ्यात मात्र ते लवकर वाळत नाही, असे का घडते? उत्तर, उन्हाळ्यात तापमान जास्त असते तर हवेची आर्द्रता कमी असते. कोरड्या हवेमुळे कपडे लवकर वाळतात. पावसाळ्यात हवेची आर्द्रता जास्त असते. हवेत आधीच जास्त प्रमाणात बाष्प असते, त्यामुळे कपड्यातले बाष्प बाष्पीभवन होऊन लवकर जात नाही. म्हणून उन्हाळ्यात ओले कपडे चटकन वाळतात, पण पावसाळ्यात मात्र ते लवकर वाळत नाहीत. आपल्या अवतीभोवतीची सर्व हवा जर काढून टाकली तर काय होईल? उत्तर, आपल्या अवतीभोवतीची सर्व हवा जर काढून टाकली तर सजीव हवेवाचून जगू शकणार नाहीत. श्वसन, ज्वलन इत्यादी प्रक्रिया बंद पडतील. ध्वनी प्रसारण, आर्द्रता, उष्णता अशा बाबी घडणार नाहीत. पृथ्वीवर ऋतू निर्माण होणार नाहीत आणि पाऊसही पडणार नाही. त्यामुळे पाणी नाहीसे होईल. हवेशिवाय सर्व जीवनच नष्ट होईल. अवकाशात आवाज ऐकू येईल का? उत्तर, सर्व प्रकारचे आवाज भोवतालच्या हवेमुळेच आपण ऐकू शकतो. हवा हे ध्वनी प्रसारणाचे माध्यम आहे. अवकाशात हवेचे माध्यम नसल्याने अवकाशात आवाज ऐकू येणार नाही. पाणी कोणकोणत्या अवस्थेत आढळते? पाणी स्थायू, द्रव्य, वायू या तिन्ही अवस्थेत आढळते. बर्फ ही स्थायू अवस्था, पाणी ही द्रव्य अवस्था आणि वाफ ही वायू अवस्था आहे. अतिशय थंड प्रदेशात नदी, तलाव गोठल्यावरही जलचर जिवंत का राहू शकतात? उत्तर, पाण्याच्या असंगत वर्तनामुळे नदी, तलाव वगैरे केवळ वरच्या थरातच गोठतात. अतिशय थंड प्रदेशात तापमान खूप कमी असते, ते शून्याच्या देखील खाली जाते. अशावेळी जलाशयाच्या वरच्या थरातले पाणी थंड होत जाते. पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान जेव्हा चार अंश सेल्सिअसपेक्षा कमी होते तेव्हा त्याची घनता कमी होते. अशा अवस्थेत पृष्ठभाग गोठतो. मात्र खालच्या थराचे पाणी चार अंश सेल्सिअस तापमानाला द्रव्य रूपात राहत असल्याने तेथील जलचर सुरक्षित राहतात. मृदा म्हणजे काय? मृदा कशी तयार होते? जिच्यामुळे जमीन बनते अशी माती म्हणजेच मृदा. मृदा निर्मिती अतिशय मंदगतीने चालणारी नैसर्गिक प्रक्रिया आहे.
खडकांचे अपक्षय होऊन त्यापासून अपरिपक्व मृदा बनते. माती, वाळू, बारीक खडे आणि कृमी, कीटक यांपासून बनलेल्या अपरिपक्व मृदा हजारो वर्षांनी परिपक्व बनते. मृदेतील विविध घटक कोणते? मातीचे कण, वाळू, दगड, खडक असे मातीचे अजैविक घटक असतात. तसेच सूक्ष्मजीव, जीवाणू, आदिजीव, कवके, शैवाल, मुंग्यांसारखे कीटक, कृमी, गोम, गांडूळ असे मातीचे जैविक घटक असतात. पृष्ठ क्रमांक तेवीस वरील प्रश्न. चिकन मृदेला मशागतीला जड मृदा असे का म्हणतात? उत्तर, चिकन मृदेमध्ये सूक्ष्म कणांचे प्रमाण सर्वात जास्त असते. त्या कणांना स्पर्श केला तर ते हाताला चिटकून बसतात. या मातीत जरुरीपेक्षा जास्त पाणी शोषून राहते. त्यामुळे चिकन मृदेला मशागतीला जड मृदा असे म्हणतात. रेताड मृदेला मशागतीला हलकी मृदा असे का म्हणतात? उत्तर, रेताड मृदेत वाळूचे आणि मोठ्या कणांचे प्रमाण सर्वात अधिक असते. त्यामुळे पाण्याचा तेथून जलद निचरा होतो. मातीचे कण पाण्यात विरघळत नाहीत. अशा मातीचे थर वर खाली करणे कठीण जात नाही. त्यामुळे मशागत सहज करता येते. म्हणून रेताड मृदेला मशागतीला हलकी मृदा असे म्हणतात. पोयटा मृदेची जलधारण क्षमता कशी असते? पोयटा मृदा मध्यम आकाराच्या कणांची असते. याची जलधारण क्षमता जास्त असते, म्हणून तिला गाळाची मृदा असेही म्हणतात. पोयटा आणि चिकन मातीच्या मिश्रणात जास्त जलधारण क्षमता असते. पोयटा मृदा जितकी जास्त तितकी जलधारण क्षमता जास्त असते. कोणती मृदा पिकासाठी योग्य आहे आणि का? चिकन मृदा, थोडी रेताड मृदा आणि पोयटा मृदा यांचे योग्य मिश्रण शेतीसाठी चांगले ठरते. चिकन मृदा चांगल्या जलधारण क्षमतेची असते. पोयटा मृदेत अन्नद्रव्ये मुबलक प्रमाणात असतात. रेताड मृदेत मशागत सहज करता येते. या मिश्रणात सेंद्रिय पदार्थ जास्त प्रमाणात मिसळले की तिची सुपीकता अधिक वाढते.